इंदिरानगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण करून खंडणी प्रकरणातील सहा महिन्यांपासून फरार आरोपी गुन्हे शोध पथकाने केला जेरबंद. माननीय पोलीस आयुक्त सो श्री संदीप कर्णिक सो नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख सो यांनी पोलीस ठाणे हद्दीतील पाहिजे आरोपींची शोध मोहीम राबवण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने पाहिजे आरोपींची शोध मोहीम राबवली होती. आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव अमोल कोथमिरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की इंदिरानगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्त्याण्णव दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे चाळीस दोन, तीनशे आठ पाच, एकशे सत्तावीस तीन वगैरे प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे आकाश विश्वनाथ वानखेडे वय एकतीस वर्ष, राहणार अहिल्याबाई नगर, दोंदेमळा, पाथर्डी गाव, नाशिक हा जिल्हा रुग्णालय नाशिक शहर परिसरात त्याच्या मित्रांना भेटण्यासाठी येणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदरबाबत वरिष्ठांना माहिती कळवून सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सो इंदिरानगर यांनी सदर आरोपी सापळा लावून ताब्यात घेण्याबाबत आदेशित केल्याने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक दोन हजार अठ्ठ्याण्णव पवन परदेशी, पोलीस अंमलदार दोन हजार तीनशे एकोणचाळीस सागर कोळी, पोलीस अंमलदार दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव अमोल कोथमिरे, पोलीस अंमलदार दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव सौरभ माळी अशांनी सापळा रचून आरोपी नामे एक नामे आकाश विश्वनाथ वानखेडे वय एकतीस वर्ष, राहणार अहिल्याबाई नगर, दोंदेमळा, पाथर्डीगाव, नाशिक वास जिल्हा रुग्णालय नाशिक शहर समोर सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले आहे. सदरचा आरोपी हा गुन्हा घडल्यापासून स्वतःचे अस्तित्व लपवून राहत होता. तसेच वारंवार वास्तव्याचे ठिकाण बदलत असल्याने पोलिसांना गुंगारा देत होता. परंतु इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार यांनी अत्यंत शिताफीने सापळा रचून अतिशय गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे आकाश विश्वनाथ वानखेडे वय एकतीस वर्ष, राहणार अहिल्याबाई नगर, दोंदेमळा, पाथर्डीगाव, नाशिक यास ताब्यात घेतले असून सदरचा आरोपी हा इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील हिस्ट्री शीटर आहे. त्याच्या विरुद्ध यापूर्वी खालीलप्रमाणे गंभीर गुन्हे दाखल आहेत.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ दोन सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुनील अंकोलीकर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक दोन हजार अठ्ठ्याण्णव पवन परदेशी, पोलीस अंमलदार दोन हजार तीनशे एकोणचाळीस सागर कोळी, पोलीस अंमलदार दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव अमोल कोथमिरे, पोलीस अंमलदार दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव सौरभ माळी, पोलीस नाईक तीनशे चौऱ्याण्णव सागर परदेशी, पोलीस अंमलदार दोन हजार तीनशे एकोणसाठ दीपक शिंदे, पोलीस अंमलदार दोन हजार दोनशे चोपन्न योगेश जाधव यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनार हे करत आहे.